राज्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं वातावरण तापलंय आणि त्याच पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यात भाजपकडून मोठ्या प्रमाणावर इनकमिंग सुरू आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि इतर पक्षातील अनेक महत्त्वाचे चेहरे थेट भाजपमध्ये दाखल होत आहेत. भाजप याला आपली ताकद वाढवण्याचं साधन मानत असली तरी या सततच्या पक्षप्रवेशांमुळे पक्षाच्या मूळ कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचं वातावरण निर्माण झालंय. ज्यांनी वर्षानुवर्ष मेहनत करून पक्ष उभा केला त्यांनाच आता गडबडीत विसरलं जातंय अशी कुजबूज सुरू आहे. वरवर पाहता भाजपची वाटचाल एक हाती विजयाच्या दिशेने वाटत असली तरी पक्षातल्या या अंतर्गत घुसमटीकडे दुर्लक्ष केलं गेलं तर हेच इनकमिंग त्यांच्या अंगलटही येऊ शकतं. शेवटी राजकारणात डावपेच जितके महत्वाचे असतात तितकीच नियतही पारदर्शक असावी लागते, अन्यथा लोकांपासून दूर होण्यास वेळ लागत नाही. आणि असंच काहीसं भाजपसोबत देखील घडू शकतं. संपूर्ण विषय सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांची मोर्चे बांधणी जोमात सुरू आहे. विशेष करून सांगली जिल्ह्यात भाजपनं ज्या पद्धतीनं पक्षप्रवेशांची मालिकाच सुरू केली आहे त्यावरून स्पष्ट दिसतं की भाजपने या निवडणुकांना प्रतिष्ठेचं युद्ध मानलंय. एका मागोमाग एक काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट या पक्षातील मोठमोठ्या नेत्यांचा भाजपमध्ये प्रवेश होतोय. यात जयश्री पाटील, अण्णासाहेब डांगे, वैभव पाटील, पृथ्वीराज पाटील, शरद लाड यांसारख्या स्थानिक पातळीवर प्रभावी नेत्यांचा समावेश आहे. या सगळ्यांनी भाजपमध्ये प्रवेश करताच भाजपच्या गोटात उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. कार्यकर्ता मेळाव्यांमध्ये मोठमोठ्या घोषणा केल्या जात आहेत. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी तर थेट महायुतीला महापौर आपलाच होणार असं जाहीर करून टाकलंय. त्यांचं म्हणणं आहे की भाजपच्या झेंड्याखाली येणाऱ्या या इनकमिंगच्या लाटेमुळे विरोधकांना भोपळाही फोडता येणार नाही. पण वरवर हा विजय दिसत असला तरी आतून भाजपमध्ये काहीसं अस्वस्थ वातावरण तयार झालंय आणि हे कुणी उघडपणे बोलत नसलं तरी जिल्ह्याच्या राजकारणात रोज नवा तणाव निर्माण होतोय. कारण जे पक्षप्रवेश होत आहेत ते केवळ नेत्यांचे होत आहेत. म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादीमधून भाजपमध्ये येणारे हे चेहरे तिथले वरिष्ठ, प्रभावी आणि रसद असलेली लोक आहेत, पण त्यांच्या मागे पक्षाचा तळागाळाचा कार्यकर्ता नाहीये. त्यामुळे भाजपमधील मूळ कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता आहेच. वर्षानुवर्ष पक्षाची धुरा वाहणारे हे कार्यकर्ते आज नव्याने आलेल्या हाय प्रोफाईल नेत्यांच्या मागे उभं राहावं असं त्यांना पटत नाही. आपण एवढा काळ झेंडा फडकवला, संघटन राबवलं आणि आता अचानक बाहेरून आलेल्यांना सगळं मिळणार अशी सल, अशा भावना त्यांच्या मनात निर्माण होत आहेत. भाजपमध्ये हा तणाव अधिक स्पष्ट होतोय, कारण भाजप हा संघटनावर चालणारा पक्ष मानला जातो आणि अचानक अशा नेत्यांच्या भरतीने ही संघटनात्मक रचना हादरतीये. या पार्श्वभूमीवर प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचं नेतृत्व हे मोठ्या कसोटीवर आहे. त्यांनी याची जाणीव ठेवूनच नुकताच एक महत्त्वाचा संकेत दिला की महामंडळे, शासकीय समित्या आणि इतर निमशासकीय संस्थांमध्ये नव्या जुन्यांना संधी दिली जाईल. याचा उद्देश म्हणजे नव्या नेत्यांना काही पदं देताना जुन्या कार्यकर्त्यांनाही काहीतरी मिळावं, त्यांची नाराजी दूर व्हावी. पण प्रत्यक्षात अजूनही महामंडळांचे वाटपच झालेले नाहीयेत आणि यावर ठोस योजना पुढे आलेली नाहीये. जर लवकर निर्णय घेण्यात यश आलं नाही तर भाजपला निवडणुकीच्या तोंडावर मोठा अंतर्गत असंतोष उभा राहू शकतो हे निश्चित आहे. एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की राजकारणात डाव जितका महत्त्वाचा असतो तितकीच नियत सुद्धा महत्त्वाची असते. भाजप ज्या वेगाने इन्कमिंग करतंय त्यात पक्षवाढीचा हेतू आहे हे मान्य आहे, पण जर हे सगळं इतकं आक्रमक आणि गटबाजी पद्धतीने घडलं तर त्याचा उलट परिणाम होऊ शकतो. कार्यकर्ते नाराज झाले तर मतदारही गोंधळून जातो. मतदाराला एक सुस्पष्ट चेहरा, एक स्पष्ट पक्ष दृष्टिकोन हवा असतो. नेते बदलत असतील तर विचार कसा टिकेल? याच कारणामुळे भाजपच्या या हालचालींना राजकीय कुरघोडी मानलं जातं. पण हीच कुरघोडी जर नीट सांभाळली गेली नाही तर शेवटी ती अंगलटही येऊ शकते. महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या पार्श्वभूमीवर एक गोष्ट लक्ष देण्यासारखी आहे, ती म्हणजे नेते बदलत आहेत पण लोकांचं मत बदललंय का, हा खरा प्रश्न आहे. आजही अनेक ठिकाणी नेते भाजपमध्ये गेले असले तरी कार्यकर्ते मात्र अजूनही मूळ पक्षाशी प्रामाणिक आहेत. त्यामुळे भाजपच्या विजयाची खात्री फक्त नेतेगिरीवर न करता कार्यकर्त्यांच्या मनोबलावर केली गेली पाहिजे, अन्यथा हाच डाव भाजपवर उलट येऊ शकतो आणि जो विजय वाटतोय तो पराभवातही बदलू शकतो. शेवटी राजकारणात टिकायचं असेल तर डावपेच जितके चालतात तितकीच नियत साफ असणंही गरजेचं असतं, हे नक्की. या संपूर्ण पार्श्वभूमीचा विचार करता असं म्हणावं लागेल की भाजपची वाटचाल जरी आक्रमक असली तरी ती तितकीच जोखमीचीही ठरू शकते. पक्षप्रवेशाच्या माध्यमातून भाजपनं विरोधकांना खिंडार पाडायचा प्रयत्न केला असला तरी या इनकमिंगचा झणझणीत फटका स्वतःच्याच संघटनेलाही बसू शकतो, हे आता स्पष्ट होत चाललंय. कार्यकर्त्यांचा विश्वास, जुने निष्ठावान लोक, गटबाजीचा वाढता धोका आणि स्थानिक असंतोष या सगळ्यांना बाजूला ठेवून केवळ विजयाचा हिशोब मांडणं हे कितपत योग्य आहे याचं उत्तर भाजपला लवकरच मिळणार आहे. पक्ष म्हणून कुणाचाही विस्तार होणं चांगली गोष्ट असते, पण तो विस्तार जर मूळ मूल्य, संघटन आणि कार्यकर्त्यांच्या भावनांना डावलून झाला तर त्याची किंमत चुकवावी लागते. निवडणुका येतील जातील, पण कार्यकर्त्यांचा विश्वास गमावला तर ते पुन्हा मिळवणं फार कठीण असतं. म्हणूनच आजच्या घडीला भाजपने जितकं लक्ष नेते आणण्यावर केंद्रित केलंय तितकंच लक्ष कार्यकर्त्यांच्या संतुलनावर, त्यांच्या अपेक्षांवर आणि संघटनेच्या बांधणीवर देणं गरजेचं आहे. अन्यथा पक्ष विस्ताराऐवजी विघटनाचे स्वर अधिक प्रबळ होतील आणि मग डाव उलटा पडल्याशिवाय राहणार नाही, हे नक्की. या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.